ह्या कायद्याला जे काही खटले चालतात त्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना केलेली खास ॲट्रॉसिटीसाठी, आणि त्या न्यायालयामध्ये फक्त ॲट्रॉसिटीचेच केसेस चालतात.
हम्म. बर.
फिर्यादीने फिर्याद द्यायची, रितसर पोलिसांनी तपास करायचा, फिर्यादी सरकार पक्षाने न्यायालयासमोर त्याची बाजू मांडायची.
हम्म. हम्म. हम्म.
जर कायद्यात बसलं, खरंच गुन्हा घडला असेल शिक्षा होती, नसेल घडला निर्दोष होती.
हम्म.
बऱ्याच ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर अत्याचार झालेले असतात, पण पोलिसांना तसे पुरावे मिळत नाहीत, त्याचा फायदा आरोपीला मिळतो, केसेस सुटतात.
हम्म.
मॅक्झिमम त्यामध्ये सहा महिन्यापासून सात वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे, तुरुंगवासाची तरतूद कायद्यामध्ये आहे.
तुरुंगवास. बर. नमस्कार, LetsUpp मध्ये आपलं स्वागत. सध्या कोथरूडमध्ये जी काही केस सुरू आहे त्या केसच्या अनुषंगाने अॅट्रॉसिटी जो कायदा आहे त्या कायद्याचा उल्लेख परत झालेला आहे आणि अशा अनेक महाराष्ट्रात गुन्हे घडतात त्यामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख होतो आणि त्या कायद्याचा त्यावेळी त्यावर चर्चा होतात आणि सहज गावखेड्यामध्ये सुद्धा या कायद्याबद्दल अनेकदा बोललं जातं, चर्चा केल्या जातात. त्याच संदर्भाने आज मी अॅट्रॉसिटी कायदा नेमका काय आहे, या कायद्याने काय दंड केला जातो आणि हा कायदा कोणा कुणासाठी आहे, कोणाचा बचाव करतं आणि या कायद्याचा उद्देश काय आहे हे समजून घेणार आहे. अर्थात अॅट्रॉसिटी म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीला अत्याचार प्रतिबंध करण्यासाठी एकोणीसशे एकोणनव्वदला हा कायदा भारत सरकारने केलेला आहे. याच कायद्याबद्दल सविस्तर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत वकील आहेत Milind Pawar सर. सर, स्वागत आहे तुमचं LetsUpp मध्ये.
नमस्कार नमस्कार.
सध्या जी कोथरूडमध्ये केस सुरू आहे त्या केसच्या अनुषंगाने सगळ्या अॅट्रॉसिटी कायद्याचा पुन्हा एकदा उल्लेख झाला, तर अनेकांना कुतूहल आहे, अनेकांना जाणून घ्यायचं आहे अॅट्रॉसिटी कायदा नेमका काय, त्याचा काय त्या पाठीमागचा उद्देश होता आणि तो कुणाला लागू होतो.
आता याच्यामध्ये तुम्ही आत्ताच सांगितलं की अॅट्रॉसिटीज ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वद, आता हा कायदा जर आपण पाहिला तर तेहतीस कलमांचा हा कायदा आहे आणि स्पेशल ॲक्ट आहे.
हम्म हम्म. बर.
ह्या कायद्याला जे काही खटले चालतात त्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना केलेली खास ॲट्रॉसिटीसाठी, आणि त्या न्यायालयामध्ये फक्त ॲट्रॉसिटीचेच केसेस चालतात.
हम्म. बर.
तर अॅट्रॉसिटी म्हणजे काय की जे अनुसूचित जाती असतील किंवा दलित समाजातले असतील किंवा तत्सम कुठल्या जाती आहेत त्या कॅटेगरीज ह्या कायद्यामध्ये टाकल्या आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म. जाती आणि जमाती कॅटेगरीमध्ये.
ह्या कॅटेगरीच्या ह्या कायद्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे.
हम्म हम्म.
त्या जातीच्या लोकांच्या अगेन्स्ट, त्यांच्या विरोधात सार्वजनिक ठिकाणी पब्लिक प्लेसमध्ये त्यांचा जातीचा उल्लेख करून त्यांचा अपमान केला तर ॲट्रॉसिटीचा कायदा लागू होतो.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
आता तो करणारा कोण असतो? तो सवर्णीय असावा लागतो.
हम्म हम्म.
एकदा सवर्णीयाने जातीवाचक शिवीगाळ केली आणि संबंधित व्यक्तीने जर अॅट्रॉसिटी खाली जर तक्रार दिली तर संबंधित पोलिसांना तात्काळ त्याची दखल घेऊन ए सी पी लेवलच्या अधिकाऱ्याने तपास करावा अशी कायद्यामध्ये तरतूद आहे.
हम्म हम्म.
आता कालचा कोथरूडचा प्रकार पाहिला तर त्यावरून असं दिसतंय की त्या मुलीने सांगितले की माझ्यावर जातीवाचक शिवीगाळ केली, शब्द वापरले म्हणून अॅट्रॉसिटी व्हायला पाहिजे.
हम्म हम्म.
आणि पोलीस आता असं म्हणतात की नाही नाही हा चार भिंतीच्या आतमध्ये घडला त्यामुळे अॅट्रॉसिटी नाही, असं लेखी पत्र दिलं असं काहीतरी आता कळतंय.
हम्म हम्म.
तर यावर आता पुढचं असं आहे की सार्वजनिक ठिकाणी गुन्हा घडायला पाहिजे हे फॅक्ट आहे, पण त्या मुलींचे आरोप जर पाहिले तर मुलींच्या आरोपानुसार तिने विनयभंगाचे देखील काहीतरी आरोप केले, घाणेरडे शब्द वापरले. आता मनापासून पोलिसांना खरंच गुन्हा दाखल करायचाच म्हणला, ठीक आहे, अॅट्रॉसिटीने आपण बाकीच्या खाली करता आला असता, पण पोलिसांनी पत्र दिले. आता ह्या पत्रावरून दखलपात्र गुन्ह्याची तक्रार पोलिसांनी घेतली नाही, म्हणून संबंधित विक्टीम जे काही पीडित मुलगी असेल, जेंट्स कुणी असेल, त्यांना न्यायालय स्पेशल विशेष न्यायालयात जावं लागेल, खाजगी म्हणजे प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करावं लागेल आणि त्यात विनंती करावं लागेल की असा असा दखलपात्र गुन्हा घडला, आम्ही स्वतः पोलिसांना भेटलो, पण पोलिसांनी जाणीवपूर्वक आमच्या फिर्यादीची दखल घेण्याचं टाळलं, म्हणून आता न्यायालयाने त्याचा कॉग्निझन्स घ्यावा, दखल घ्यावी आणि पोलिसांना आदेश द्यावेत यामध्ये गुन्हा दाखल करा आणि तपास करा.
नक्कीच.
ही पुढची प्रोव्हिजन असू शकते.
अॅट्रॉसिटी कायद्याचा उद्देश याचसाठी होता की अनुसूचित जाती आणि जमातीतील जे काही वर्ग आहे त्यांना सामाजिक समता प्रस्थापित व्हावी, हा एक त्या पाठीमागचा उद्देश आहे. तर गुन्हा म्हणजे हा कायद्याचा वापर करणारा हा जाती आणि जमातीमधील असावा लागतो, हा पहिला तुम्ही नियम सांगितला. मात्र ज्याच्यावर गुन्हा, जो कोणी आरोपी आहे ज्यांनी हा गुन्हा केला त्याच्यावर गुन्हा आपण दाखल कुठल्या कुठल्या केसमध्ये करू शकतो?
नाही, अनेक प्रकारचे आता त्यामध्ये
म्हणजे तुम्ही आता बोलताना सांगितलं की जातीवाचक बोललं किंवा अपमान केलं, हे झाला दुसरा भाग, पण अशा अजून कुठले गोष्टी आहेत की त्यावरून देखील या कायद्यामध्ये
आता आता सध्याचं आपण जर पाहिलं तर अनेक रेपच्या केसेसमध्ये देखील अॅट्रॉसिटी लावलं जातं की त्या समोरच्या व्यक्तीला माहिती आहे अनुसूचित जाती किंवा कुठल्या वेगळ्या ह्या कॅटेगरीतल्या समाजातली मुलगी आहे, तिच्यावर जर ते माहिती असताना अत्याचार केला तर अॅट्रॉसिटी कायदा त्यात लावला जातो.
बर.
त्या संबंधित व्यक्तींकडून वेगवेगळ्या प्रकारचे कामं जाणीवपूर्वक करून घेतले तरी देखील अॅट्रॉसिटी लागू होतो. फक्त बोललो, शिवगाळ केली, जातीचा उल्लेख करून म्हणून अॅट्रॉसिटी होतो असं नाही. त्यामध्ये अनेक प्रकारचे कायद्यामध्ये त्यामध्ये व्याख्या त्यामध्ये दिलेली की घाणेरड्या प्रकारचे काम करून घेणं, संबंधित महिला मुलगी त्या त्या कॅटेगरीतल्या असून हे माहिती असून तिच्यावर वारंवार अत्याचार करणं, अशा केसेसमध्ये अॅट्रॉसिटी लागलेला बघतो आणि अनेक केसेस त्यामध्ये पेंडिंग आहेत.
नक्कीच. अनेक लोकांच्या मनात प्रश्न हा असतो की काही केसेसमध्ये चुकीच्या पद्धतीने गोवलं जातं आणि या कायद्याचा दुरुपयोग देखील केला जातो, तर मग त्यांचा बचाव कसा करायचा असतो नेमका?
आता
ते असं कुठल्या व्यक्तीचा अपमान केला जात नाही किंवा तशी गोष्ट घडलेली नसती, मात्र त्याचा दुरुप दुरुपयोग केला जातो असा मानणारा मोठा वर्ग आहे, तर त्या केसमध्ये काय केलं पाहिजे?
आता यामध्ये कसं आहे की फिर्यादीने फिर्याद दिली, माझ्या जातीचा अपमान केला, माझ्यावर अन्याय केला, जाणीवपूर्वक केला, बरोबर आहे. समाजामध्ये ही चर्चा आहे की अॅट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर केला जातो, कारण नसताना खोट्या केसेस केले जातात. हा फक्त अॅट्रॉसिटीज नाही, बलात्काराचे असतील, डॉमेस्टिक व्हायलन्स असतील आणि अनेक केसमध्ये शेवटी फिर्यादी आणि आरोपी, वादी प्रतिवादी असे दोन प्रकार कायद्यामध्ये असतात. आता समजा फिर्यादीने फिर्याद दिली की असे असे मला याने जातीवाचक शिवीगाळ केली, हे शब्द वापरले म्हणून माझ्यावर अन्याय झाला, पोलिसांनी दखल घेतली, गुन्हा दाखल केला, न्यायालयामध्ये दोषारोप पत्र आलं, न्यायालयासमोर खटला चालल्यानंतर जर ह्या कायद्याच्या कॅटेगरीत तो बसला नाही तर संबंधित न्यायालयाला त्या आरोपीला निर्दोष सोडावं लागते, वस्तुस्थिती आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मग ओरड चालू होते की हे सगळ्या खोट्या केसेस आहे. शेवटी पोलीस, न्यायव्यवस्था हे आपल्या घटनेने दिलेले आणि आपल्या हा सगळा आपला प्रोसिजरचा भाग आहे.
हम्म, हम्म.
फिर्यादीने फिर्याद द्यायची, रितसर पोलिसांनी तपास करायचा, फिर्यादी सरकार पक्षाने न्यायालयासमोर त्याची बाजू मांडायची.
हम्म. हम्म. हम्म.
जर कायद्यात बसलं, खरंच गुन्हा घडला असेल शिक्षा होती, नसेल घडला निर्दोष होती.
हम्म.
आणि म्हणून फिर्याद दिल्यानंतर लगेच त्या कायद्याचा गैरवापर होतो, कायदा चुकीच्या पद्धतीने वापरला जातो असं आपल्याला सकृतदर्शनी म्हणता येत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
शेवटी न्यायालयामध्ये निर्दोष सुटल्यानंतर ते पोलिसांचं फेल्युअर असेल किंवा फिर्यादीची फिर्याद खोटी असेल, जाणीव केलं असेल, तर प्रत्येक केसचा निकालपत्र वाचलं की मग कळतं आणि मग आपण म्हणू शकतो की कायद्याचा गैरवापर केला.
हम्म. हम्म.
पण प्रत्येक केस ही वेगळी असते.
हम्म.
बऱ्याच ठिकाणी अन्याय अत्याचार झालेले पण असतात, पण भविष्यामध्ये तडजोड होतात, केसेस सुटतात.
हम्म. हम्म.
बऱ्याच ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर अत्याचार झालेले असतात, पण पोलिसांना तसे पुरावे मिळत नाहीत, त्याचा फायदा आरोपीला मिळतो, केसेस सुटतात.
हम्म.
म्हणून लगेच अॅट्रॉसिटी लावलं की कुठल्याही कायद्याचा वापर केला आणि त्याचा सर्रास गैरवापर झाला असं एक वकील म्हणून तरी मी म्हणू शकत नाही.
हम्म. नक्कीच अनेक अनेक जण असं म्हणतात आणि कायदा पण तसाच आहे की नॉन बेलेबल म्हणजे अॅट्रॉसिटी गुन्हा जर दाखल झाला तर त्याचा जामीन सहजासहजी होत नाही. तर कशी प्रोसेस असते ती?
तर ह्याच्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तो गंभीर आहे ते बरोबर आहे, पण अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये कायद्यामध्ये अटकपूर्व जामिनाची तरतूदच नाही.
हम्म. हम्म.
तुमच्यावर एखादा रेपचा गुन्हा दाखल होऊ द्या, तीनशे दोन मर्डरचा गुन्हा दाखल होऊ द्या, अशा केसमध्ये आपण अटकपूर्व जामीन की माझ्यावर खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल झालाय, माझं स्टेटस आहे, मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे किंवा मी फार मोठा व्यापारी आहे किंवा फार मोठा राजकारणी आहे, माझी बेआबरू होईल, पूर्ण खोटी केस आहे, मला अटकपूर्व जामीन मिळावा, ह्या ग्राउंड खाली अटकपूर्व जामीन मिळतात.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त हाच कायदा असा आहे की याच्यामध्ये अटकपूर्व जामिनाची तरतूदच ठेवलेली नाही.
हम्म. बेल मिळत नाही.
म्हणजे थोडक्यात काय, कायदा डोळ्यासमोर जर ठेवला, एकदा गुन्हा दाखल झाले की तुमची अटक ही शंभर टक्के ठरलेली, पण ह्या कायद्याच्या अगेन्स्ट काही अटकपूर्व जामीन दाखल झाले, सर्वोच्च न्यायालयासमोर गेले आणि सर्वोच्च न्यायालयाने एक चार ते पाच न्यायनिवड्यांमधून असा निकाल दिला की जरी अॅट्रॉसिटी स्पेशल ॲक्ट असला, जरी त्यामध्ये अटकपूर्वीची तरतूद नसली तरी संबंधित गुन्हा, घडलेला गुन्हा, त्याचं बॅकग्राऊंड बघावं, खरं खोटं प्रायमा फेसी सकृतदर्शनी काय दिसतंय ते बघावं, आणि जर असं वाटलं की सकृतदर्शनी हा गुन्हा खोटा वाटतो, अशा ठिकाणी अटकपूर्व जामीन द्यायला हरकत नाही आणि त्या बेसवर अटकपूर्व जामीन होतो.
हम्म. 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 हम्म.
पण कायद्याचा विचार केला तर कायद्यामध्ये अटकपूर्वची तरतूद नाही, वस्तुस्थिती.
मिळतो. नक्कीच. असा एक प्रश्न अनेकदा चर्चेला जात असतो, अनेकांच्या मनात असतो की जाती आणि जमाती, अनुसूचित जाती आणि जमाती या वर्गासाठी हा कायदा बनवलेला आहे. मात्र हा गुन्हा जो झाला आणि त्यांच्यावर दाखल अॅट्रॉसिटी कायदा केला तर तो सिद्ध त्यांना करण्यासाठी एक साक्षीदार म्हणून हा जाती आणि जमातीत नसलेला एक संवर्गातला व्यक्ती कोणीतरी असावा लागतो असं पण बोललं जातं. तर किती तथ्य आहे त्यामध्ये?
कायद्यामध्ये तसंही प्रावधान आहे की अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल ज्या व्हिक्टीमने, ज्या फिर्यादीने फिर्याद दिली तर तपास कामा तपास कामामध्ये पोलिसांना फिर्यादीने सहकार्य करायला लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
फिर्यादीला हे सांगावं लागतं की ह्या आरोपीने माझ्यावर जो काही अन्याय केला, गुन्हा केला किंवा माझ्या जातीचा अपमान केला, तर हे सगळं बघायला हा हा साक्षीदार होता आणि तो साक्षीदार हा सवर्ण जातीतला असावा अशी कायद्यामध्ये तरतूद आहे.
हम्म. हम्म. आणि
मग एकदा गुन्हा दाखल झाल्यानंतर समजा आता एखादा दलित समाजाचा व्यक्ती आहे आणि त्याच्या जातीचा उल्लेख करून मी शिवगाळ केली, माझ्यावर आरोप झाले, बरोबर आहे, तर फिर्यादीला हे सिद्ध करायचं आहे की हे सगळं ऐकत असताना माझ्या समाजातला एक व्यक्ती तिथं होता.
बर. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
आता समजा मी मराठा समाजाचा आहे तर मराठा समाजातला व्यक्ती तिथं असावा असं कायद्यात तरतूद आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि एकदा एफ आय आर दाखल झाली की तपास कसा करायचा, साक्षी पुरावा कसा गोळा करायचा हा पोलिसांचा अधिकार आहे.
हम्म.
तपासामध्ये जर सवर्णीय विटनेसच आरोप पोलिसांना मिळून नाही आला तर त्याचा फायदा आरोपीला मिळतो आणि केसेस सुटतात.
हम्म. हम्म.
पण अशा केसमध्ये फिर्यादीला जो या कॅटेगरीतला आहे, त्याच्यावर अन्याय झाला आहे, तो फिर्यादी असेल तर हा साक्ष गुन्हा सिद्ध करण्यासाठी न्यायालयामध्ये सवर्णमधला साक्षीदार असावा लागतो, ही कायद्यामध्ये तरतूद आहे, ही देखील वस्तुस्थिती आहे.
हम्म. आणि खोटा गुन्हा जर अॅट्रॉसिटीचा दाखल केला तर त्या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल होतो परत?
नाही, आता आपला कायद्याचा वापर केला, विचार केला तर कायद्यानुसार फिर्यादीने फिर्याद द्यायचं काम करतो. माझ्यावर अत्याचार झालाय, माझ्या बाबतीत हा गुन्हा घडलाय, पोलिसांनी तपास करायचा, दोषारोप पत्र न्यायालयात जाणार, पुरावे काय येतात, साक्षी पुरावे, त्यावर त्याचा निकाल होतो.
हम्म. हम्म.
जर आरोपी निर्दोष सुटला, आरोपीचं नशीब.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये त्या आरोपीला की फिर्यादीने माझ्यावर धादांत खोटी केस केली आणि म्हणून आता मी त्याच्यावर कारवाई करणार, अशी तरी कायद्यात अजूनपर्यंत तरी कुठल्याच कायद्यामध्ये तशी तरतूद नाही.
हम्म. अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत काय शिक्षा आहे नेमकी? जर गुन्हा सिद्ध झाला तर शिक्षा काय आहे नेमकं, स्वरूप काय?
आता ह्याच्यामध्ये प्रत्येकात जवळपास तेहतीस कलम आहेत. सेक्शन तीन आणि चार सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
शिक्षा काय होऊ शकते जर?
सगळ्यात महत्त्वाचे तीन आणि चार सेक्शन आहेत.
हम्म, हम्म.
मॅक्झिमम त्यामध्ये सहा महिन्यापासून सात वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे, तुरुंगवासाची तरतूद कायद्यामध्ये आहे.
तुरुंगवास. बर. शेवटचा प्रश्न सर, या केसचा निपटारा किती दिवसात करायचा असतो?
तसं कायद्याचा विचार केला तर त्याचा लिमिटेशन दिलेलं नाही.
हम्म.
चार्जशीट एकदा कोर्टामध्ये आलं, विशेष न्यायालयामध्ये, स्पेशल कोर्टमध्ये, तर कोर्टाच्या प्रोसिजरनुसार कोर्टाला किती वर्कलोड आहे त्याप्रमाणे सिरियली केसेस चालतात. अमक्याच दिवसात संपली पाहिजे अशी या कायद्यामध्ये अशी काही कुठली तरतूद नाही. त्यामुळे ते न्यायालयाच्या प्रक्रियेनुसार त्या वेळेनुसार चालतं, ही वस्तुस्थिती आहे.
Thank you so much sir. तर जो जास्त चर्चेला जातो तो अॅट्रॉसिटी कायदा आणि त्याबद्दल अनेक अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असतात, तर ते तेच प्रश्न सोप्या भाषेत वकिलांच्या तोंडून आणि कायद्याच्या चौकटीत त्या कायद्याचे काय अर्थ आहेत ते समजून घेण्याचा माझा प्रयत्न होतो प्रयत्न होता. Sir, thank you so much.
धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.